नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई पहा, आपली मीराताई कुठे आलेली आहे? चिपळूणच्या जवळ डेरवण गाव आहे, तिथे शिव शिवसृष्टी या ठिकाणी भरपूर सारे मावळे, हत्ती, घोडे, खूप काही खूप काही आहे. आतमध्ये एंट्री नाही आहे, बरंच काही पाहण्यासारखं आहे. म्हटलं चला आता आत आतमध्ये जाऊन पाहावं. जसा जमेल तसा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकताय तुम्ही, आतमध्ये एंट्री नाही आहे व्हिडिओला, पण पहा.
आतमध्ये व्हिडिओला एंट्री नाही. राजांना आईने तलवार दिलेली जगदंब. डेरवण, चिपळूणच्या जवळ डेरवण असं याचं नाव आहे. शिवसृष्टी, जसा भिवंडीला पण छत्रपतींचा गड आहे, किल्ला आहे, मंदिर आहे, तुम्ही असं म्हणू शकताय, तसंच हे इथेही तसेच आहे. पण तिकडे भिवंडीच्या किल्ल्यावर त्या राजांचे सगळे शस्त्र असतं, सगळ्यांची ओळख होते. आता बघू आतमध्ये काय आहे. हा, भिवंडीलाही आपण गेलेलो, भिवंडीला पण आहे शिवमंदिर असं म्हणतात, शिवमंदिर. आणि हे पण आहे, हे खूप हे पण खूप छान आहे. मला तर असं पाहत राहतो ना तर कुठं हरून जातो स्वतःला, काही समजत नाही. खूप छान पाहतच राहण्यासारखं आहे चिपळूण. असं वाटतं हे आता सगळे माझ्याशी बोलतात. खूप छान, खूप कष्टकरी, खूप छान माणसं आहेत. खूप काय काय पाहायला मिळतंय. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. मी संध्या पुन्हा रुजू होणार नवीन दहाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.